नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. 8 जानेवारी संपाबाबत मोठी चर्चा. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य सरकारने आपल्या संघटनेला सोमवारी दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी संपाबाबत चर्चेसाठी बोलावले आहे. प्रत्येक संघटनेच्या एका प्रतिनिधीला बोलावलेले आहे. आपल्या संघटनेच्या अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य सौ वनिता सावंत यांनी या चर्चेसाठी बोलवले आहे. 8 जानेवारी रोजी जी काही चर्चा होईल त्यानंतर संपाबाबत काय करायचे याबाबत आपण निर्णय घेऊ. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना विनंती करतो की कृपया 8 तारखेला आपली अंगणवाडी उघडू नका. कोणत्याही साहेबाचा, पर्यवेक्षकाचा फोन आला तर त्यांना एवढाच निरोप द्या की 8 तारखेला आमच्या संघटनेबरोबर राज्य सरकारची चर्चा आहे, त्यामध्ये काय निर्णय होतो ते पाहू, आम्ही तुम्हाला कळवतो. साहेबांचा फोन आला म्हणून घाबरून जाऊ नका, अंगणवाडी उघडू नका. आपल्या टप्प्यामध्ये 8 तारखेची चर्चेनंतर जे काही होईल ते आपणास कळविले, त्याप्रमाणे कारवाई करू. आपण जोपर्यंत सर्वांनी धीराने एकजुटीने आंदोलन यशस्वी करून दाखवले आहे, असेच पुढील आदेश भरीव वाढ करत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला जाहीर केला आहे.
मानधनात.
उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी तो घोषणाच्या गजरात मान्य केला. संप सुरू ठेवण्याचा, परंतु आझाद मैदानावरील ठिय्या आंदोलन समाप्त करत जिल्ह्यामधील बेमुदत तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोमवारी 8 जानेवारीपासून मुंबईसहित राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोर्चे, धरणे, उपोषण, रास्ता रोको, जेल भरो अशी आंदोलने केली जातील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी त्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन कृती समितीने केले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती, M. A. Patil, Dilip Phutane, Bhagwan Deshmukh, Subhash Shamim, Kamal Parolekar.